नमस्ते, मी मंदा, Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण विषय काढला आहे पोषण ट्रॅकर 20.5 मध्ये सर्वांनाच माहिती आहे की नवीन हे आलं आहे की काय आलं आहे, रजिस्टर आले <laughs> पोषण फॅमिली सर्वे. मग आता फॅमिली सर्वे हा म्हणजे टॉपिक आला आहे, पण त्याच्यात आपल्याला फॅमिली सर्वे कुणाचा करायचा असा विषय हा महत्त्वाचा आहे आणि आपण ह्याच्यावर चर्चा करणार आहोत. मला वाटतं काय माहिती आहे काय, फॅमिली सर्वेमध्ये जी चौरस फॅमिली आहेत, आत्ता जे चौरस फॅमिली आहेत त्यांचा आपण नक्की सर्वे करू शकतो. कारण का त्यांच्यात ठराविकच असतात, आई वडील एक मुलगा मुलगी, किंवा आई वडील दोन मुलं, आई वडील मुलगा सन डॉटर <laughs> असं असतंय. त्यामुळे आपल्याला त्यांचा चौरस फॅमिलीचा सर्वे नक्की करता येईल. आणि दुसरं म्हणजे आपला तेवढा कामाचा ताण पण कमी होईल. आणि दुसरी नात्यांचं म्हणाल तर नात्यांच्या अजून त्यात अपडेट आलेले नाहीत आणि पोषण ट्रॅकर काय 15 दिवसाला अपडेट होत असतं, त्यामुळं नेक्स्ट अपडेटला येईल कदाचित सासू सासरे दीर जावई ननंद भावजा सगळीच येतील कदाचित. <laughs> It's jokes part. बरं, आपण फॅमिली सर्वे, हां फॅमिली सर्वे. मग आता काय करायचं, फॅमिली सर्वे करून टाकूया आपण. कुणाचा? चौरस फॅमिलीचा. 1000 लोकसंख्येपाठीमागं मला वाटतं कमीत कमी 30 ते 40 घरं चौरस फॅमिलीची आहेत असं माझं मत आहे. तुमच्या काही समजलं? <laughs> हां, पण माझी निघालीत बाबा चौरस फॅमिलीची 30-35 घरं निघालीत. मग मी काय केलं, ते चौरस फॅमिलीचं हे भरून घेतलं. मग आता नवीन ज्यावेळेला अपडेट येईल त्यावेळेला सगळी नेक्स्टची भरायचं. फक्त एवढंच नोंद करत चला की बाबा आपण ज्याला भरता येणार नाही त्या कुटुंबांच्या सर्वे बुकला सर्ववरती नाही म्हणून लिहित चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ज्यावेळेला आपण रजिस्टर उघडणार आहोत त्यावेळेला हां आपण हे नाही भरलं. हां, आता इथं प्रॉब्लेम एक एक येऊ शकतो. हां, चौरस फॅमिली आहे म्हणजे कशी, सासू आहे, लेक, त्यांचा मुलगा, त्यांची सून आणि त्यांची नातवंड, अशी चौरस फॅमिली आहे, भरता येईल का? नाही येणार. कारण का, आईला जर का आपण हेड केलं तर तिचा मुलगा येणार, सन. डॉटरमध्ये सुनाला त्याला ऑप्शन नाही आहे, त्यामुळे सुनाचं नाव घालता येणार नाही. आणि तिची नातवंडाचं पण काय ऑप्शन नाही आहे, त्यामुळे ते फॅमिली आपण तोपर्यंत स्टँड बायवर ठेवूया, लगेच घालायला नको. मग तशा फॅमिलीज आपण टिक करून ठेवायचं की बाबा हां, ही फॅमिली नाही घालायची. आणि ज्या चौरस फॅमिली आहेत, म्हणजे चारच आहेत किंवा तिघं आहेत, आई वडील आणि मुलगा मुलगी कोण असेल ते, अशा फॅमिलीज आपण पोषण ट्रॅकरला नक्की भरून घेऊया. आपल्या कामाचा पण ताप थोडासा कमी होईल. आणि मार्च एंडिंग जवळजवळ संपत आले, त्यामुळे थोडंसं चिल चिल झाले. <laughs> बरं, आणि अशा पद्धतीनं आपण फॅमिली सर्वे कंप्लीट करून घेऊया. इतके काय अवघड नाही हो तुम्हाला. आणि मी नंतर व्हिडिओ टाकणारच आहे, कसा तुम्ही फॅमिली व्हिडिओ किंवा त्यातलं कुठले पॉईंट असे आहेत की ते तुम्ही करेक्ट भरून करेक्ट फॅमिली सर्वे करू शकता. आणि तुमच्या लक्षात येते का बघा, हं, आपण जर का चुकीचा सर्वे भरला तर आपल्याला नंतरनं जेव्हा घोषवारा येणार आहे ना, त्याला सगळं चुकीचं होणार आहे. त्यामुळं नाती चुकीची घालू नका. आणि जर बसत नसतील असं ओढून ताणून खुसून बसून घुसवू नका. <laughs> सॉरी, त्यांना असं घुसवू नकोसा, म्हणजे फक्त चौरस फॅमिली. आता आपलं ठरलंय चौरस फॅमिली. आणि ज्यावेळेला नेक्स्ट येतील त्यात अपडेट येत येत जातील, त्यावेळेला आपण नक्की भरूया सगळ्यांची, सासू सासरे दीर जावा ननंदा सगळ्या भरून काढूया. ओके. <laughs> बरं, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि तुम्हाला मी प्रात्यक्षिकाचा एक व्हिडिओ उद्या लगेच आणेन कदाचित. Please like, share, subscribe. Bye.